आजची वात्रटिका आहे ऑपरेशन_सिंदूर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 7 मे 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. ऑपरेशन_सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. ऑपरेशन_सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. ही काही भारताची बढाई नाही. ऑपरेशन_सिंदूर आणि सिंदूर नंतर, ऑपरेशन_सिंदूर आणि सिंदूर नंतर आणखीही मोठे काही घडू शकते. ऑपरेशन_सिंदूर आणि सिंदूर नंतर आणखीही मोठे काही घडू शकते. दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांची आता कायमची खोड मोडू शकते. दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांची आता कायमची खोड मोडू शकते.
सूर्यकांती.